नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे ती म्हणजे मॅगी. आता तुम्ही म्हणाल की मॅगी ही खूपच सोपी रेसिपी आहे, तर हो आहे, मॅगी ही खूपच सोपी रेसिपी आहे. पण आज आपण कोणत्याही ब्रँडची मॅगी बघणार नाही, जसं की इप्पी किंवा अजून कोणत्या ज्या मॅगी आहेत त्या, किंवा आज जी मी मॅगी बनवणार आहे ती मी शॉपमधून देखील आणलेली नाही, तर घरच्या घरीच ती मी गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहे. आता खूप जवळून असं मी तुम्हाला ही मॅगी दाखवते. तर ही मॅगी बघून तुम्हाला असं वाटतंय का की ही मॅगी गव्हाच्या पिठाची आहे? आता मी गव्हाच्या पिठाची मॅगी असं म्हटलं त्याच्यामुळे काही काही जण नाकं मुरडतील, पण ही मॅगी दिसायला जेवढी सुंदर आहे त्याहीपेक्षा कितीतरी पटीने ही चवीला खूप छान लागते. आणि दुसरं म्हणजे ही मॅगी हेल्दी आहे. तुमच्या घरात मुलं वगैरे असतील तर ती तुम्ही बनवून देऊ शकता. मुलांनीच हेल्दी खाल्लं पाहिजे असं काही नाही, तुम्ही देखील ही बनवून खाऊ शकता, कारण आपण मोठी माणसंही कधी कधी मॅगी बनवून खातोच. तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला मी सुरुवात करते. तर येथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्हाला अजून हवं असेल जास्त तर जास्त घ्या, किंवा कमी हवं असेल तर थोडंसं कमी घ्या. आणि याच्यात थोडंसं मीठ घातलं आहे, अगदी जास्त मीठ घातलेलं नाही, कारण मॅगी बनवताना देखील आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे. त्यानंतर याच्यात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला सरळ सोप्या भाषेतच सांगते की हे जे पीठ आहे ते जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो अगदी तसंच आपल्याला मळून घ्यायचं आहे, ना जास्त घट्ट ना जास्त मऊ. तर पीठ मळताना आपल्याला सेम प्रोसेस करायची आहे. पीठ आपलं मळून झाल्यावरती आपण त्याला तेल लावून घेतो, तसंच तेल लावायचं आहे. तेल लावून थोडंसं मळायचं आहे आणि पाच ते दहा मिनटं आपल्याला हे पीठ असंच ठेवून द्यायचं आहे. लगेचच मॅगी बनवायची नाही. आता जर तुमच्याकडे टाईम नसेल, लगेच बनवायची असेल तर लगेच बनवा, पण जसं आपण चपातीसाठी ठेवतो अगदी तसंच ठेवून द्यायचं. हे पीठ मी झाकून ठेवते, तोपर्यंत आपल्याला मॅगीसाठी लागणारं जे साहित्य आहे ते आपण कट करून घेऊया. एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, एक छोटा कांदा घेतला आहे, मोठा वापरायचा असेल तर वापरू शकता. त्याच्यानंतर फरसबी घेतले, गाजर थोडंसं आणि कोथिंबीर. तुम्ही जर मॅगी बनवत असाल तर अशा भाज्या तुम्ही मॅगीमध्ये वापरतच असाल, त्या अंदाजाने तुम्ही भाज्या वापरा. याच्यामध्ये ओले मटार असतील तर खूपच छान, पण मी एवढ्याच भाज्या वापरल्या, तुम्ही जास्तीच्या भाज्या याच्यामध्ये वापरू शकता. तर लागणाऱ्या भाज्या देखील आपण कापून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला मॅगी बनवायची आहे, त्याच्यासाठी अगोदर काय करायचं की एक मोठंसं पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं. एक दोन तांबे मी पाणी घेतलं आहे आणि ते गॅसवरती ठेवून द्यायचं, म्हणजे त्याला आपल्याला उकळी आणायची आहे. आता आपण जे मळून ठेवलेलं गव्हाचं पीठ होतं त्याला थोडंसं परत एकदा मळून घ्यायचं. आता आपल्याला येथे लागणार आहे तो म्हणजे आपण चकली बनवण्यासाठी किंवा शेव बनवण्यासाठी जो साचा वापरतो तो, याला सोरा असं देखील म्हणतात. तर आता याच्या आतमध्ये जे प्लेटी असतात त्याच्यामधली आपल्याला प्लेट घ्यायची आहे. तर ही मीडियम साईजची शेव काढण्याची जी प्लेट आहे ती मी इथे वापरते.
तर आपल्याला या साच्याला आतमधून तेल लावायचं आहे. आता असे जे साचे आहेत पितळेचे त्यांना धार आहे, म्हणजे नवीन असताना त्यांना धार असते, त्याच्यामुळे हात कापू शकतो, त्याच्यामुळे सावकाश आपण याला तेल लावायचं. त्यानंतर शेवची प्लेट आहे त्याला देखील ऑइल लावलं आहे आणि हे आपण व्यवस्थित बसवून घ्यायचं याच्यामध्ये. आणि त्या पिठाचे मी दोन गोळे करून घेतले होते, त्याच्यातला एक गोळा याच्यामध्ये घालायचा आणि प्रेस करायचा, जसं आपण चकली किंवा शेव वगैरे काढतो तसंच अगदी. तर आता मॅगी काढायच्या दोन पद्धती मी तुम्हाला दाखवणार आहे. पहिली म्हणजे डायरेक्ट पाण्यामध्ये. तर आता डायरेक्ट पाण्यामध्ये मॅगी कशी काढायची, तर आपण शेव वगैरे कसं कढईमध्ये डायरेक्ट काढतो किंवा काही काही जण खाली काढतात सोडा, पण तसंच आपल्याला ही मॅगी काढायची आहे. तर आता माझे मिस्टर ही मॅगी काढत आहे, कारण त्यांच्या हाईटला कम्फर्टेबल आहे की हा साचा डायरेक्ट कढईमध्ये घेऊन फिरवणं. तर मी करू शकत नाही असं नाही, मी देखील करते, पण ते तिथे होते तर त्यांना म्हटलं तुम्हीच काढा. आणि हे थोडंसं सावकाश करावं लागतं आणि साचा कंटिन्युअसली आपल्याला फिरवत राहावं लागतो. तर बघू शकता डायरेक्ट पाण्यामध्ये देखील आपण ही अशी काढू शकतो. त्यानंतर आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती हाय करायची आहे. त्याच्यानंतर एकदा का उकळी आली की उकळी आल्यानंतर दोन ते तीन मिनटं आपल्याला ही मॅगी अशीच हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे. जास्त वेळ आपल्याला ही ठेवायची नाही, म्हणजे जास्त आपल्याला ही शिजवायची नाही. आता बघू शकता दोन ते तीन मिनटातच मी ही मॅगी काढलेली आहे. काढताना इथे मी एक स्टेनर वापरलेला आहे स्टीलचा, त्याच्यामध्ये काढलेला आहे. तर अजून मी मॅगी बनवणार आहे, याच्यासाठी मी याच्यामध्ये काढलं, नाहीतर तुम्ही काय करू शकता, डायरेक्ट ती कढई आहे ती याच्यामध्ये ओतू शकता, म्हणजे याच्यामधून डायरेक्ट पाणी निघून जाईल. पण मला अजून बनवायची आहे, त्याच्यामुळे झाऱ्याने मी ही काढून घेतलेली आहे. आता तोपर्यंत मी हिला साईडला ठेवते. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो करायची आहे आणि तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते की दुसऱ्या प्रकारची मॅगी कशी काढायची. तर येथे एक पोळपाट घेतलेला आहे आणि त्या पोळपाटावरती मी तुम्हाला काढून दाखवणार आहे. तर हे खूप सोपं आहे असं मला वाटतंय. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला ही मॅगी काढायची आहे आणि थोड्या थोड्या आकारामध्ये काढायची आणि वरतून कट करायची. जेवढं शक्य होईल पोळपाटावरती तेवढं काढून घ्या, एकमेकांना चिकटत नाही, फक्त सांभाळून तेवढी ठेवायला पाहिजे, सॉरी ठेवायला नाही काढायला पाहिजे. तर आता एक गोळा संपलाय, दुसरा गोळा घालते आणि याच्यावरतीच काढून घेते. आता एकदमच मी काढते म्हणजे एकदमच मला ते शिजवून घ्यायला पण बरं होईल. तर आता ही काढून घेतलेली मॅगी आहे ती डिशमध्ये वगैरे तुम्ही ठेवू शकता, पण मी आता इथेच पोळपाटावरती थोडंसं एकावरती एक ठेवते, चिकटत नाही ती.
तर सगळ्या पिठाची मी मॅगी काढून घेतली. सगळ्या म्हणजे थोडंसं पीठ मी साईडला ठेवले, म्हणजे दोन ते तीन चपात्या होऊ शकतं एवढंच पीठ मी फक्त साईडला ठेवून दिले. आता हे जे पाणी आहे त्याच पाण्यामध्ये आपल्याला ही मॅगी सोडून घ्यायची आहे. त्यानंतर मगाशी सांगितलं तसंच उकळी आल्यानंतर दोन ते तीन मिनटं आपल्याला हिला असंच ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनटानंतर हिला काढून घ्यायचं आहे. आता अजून मला मॅगी काढायची नाही तर मी काय करणार आहे, गॅसची फ्लेम बंद करणार आहे आणि त्यानंतर मग डायरेक्ट कढईच नेऊन त्या स्टेनरमध्ये मी ओतणार आहे. म्हणजे मला झाऱ्याने काढायची गरज नाही आणि सगळं पाणी निघून जाईल. आता त्याच कढईमध्ये आपल्याला मॅगी बनवायची आहे. कढई थोडीशी ओली आहे पण ती लगेचच सुकेल. तर इथे दोन चमचे एवढं मी तेल वापरलेलं आहे. तर तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये घालायचा कांदा. कांदा थोडासा भाजायचा, गॅसची फ्लेम माझी मोठी आहे, कमी करायची थोडीशी. कांद्याला अगदी लालसर होईपर्यंत ठेवायचं नाही, तर लगेचच आपल्याला या भाज्या आहेत त्या घालून घ्यायच्या. टोमॅटो मात्र मी नंतर घालणार आहे. तर या भाज्या देखील आपल्याला याच्यामध्ये परतवून घ्यायच्या आहेत. थोडंसं मीठ घालायचं आहे चवीसाठी. नंतर देखील आपल्याला परत मीठ घालायचं आहे, पण भाज्यांना लागायला पाहिजे यासाठी मी घातलं. त्याच्यानंतर दोन मिनटासाठी याच्यावरती मी झाकण ठेवलं आहे आणि झाकण काढल्यानंतर त्यानंतर मग मी याच्यामध्ये टोमॅटो घातले, तो देखील याच्यामध्ये परतवून घ्यायचे. आता भाज्या याच्यामध्ये आपल्याला एकदम शिजवून घ्यायच्या नाहीत, तर अगदी थोड्याशा कच्च्या ठेवायला पाहिजेत. त्याच्यानंतर मग याच्यामध्ये मी पूर्ण मॅगी मसाल्याचं पॅकेट घातलेलं आहे आणि थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, आवडत नसेल तर घालू नका. त्याच्यानंतर मग काढून घेतलेली सगळी मॅगी याच्यामध्ये घातली आणि एक कपभर एवढं मी गरम पाणी याच्यामध्ये घातलं आहे. मॅगीमध्ये जर अजून तुम्हाला पाणी हवं असेल, म्हणजे जो रस असतो तो अजून हवा असेल तर थोडंसं पाणी अजून घाला, पण मी एक कपच घातलेला आहे. त्याच्यानंतर थोडंसं चवीसाठी मीठ कमी वाटलं म्हणून मीठ घातले, परतवून घेतलं आहे, कोथिंबीर घातलं आहे, तिला देखील मस्तपैकी परतवून घेतलं आहे. आता तुम्ही बघू शकता आपली मॅगी तयार झालेली आहे. असं वाटत देखील नाही की ही मॅगी गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहे. चवीला तर विचारू नका, ही मॅगी एक नंबर झाली होती. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि मस्तपैकी प्लेटमध्ये घेऊन खायची. माझ्या मिस्टरांना तर ही मॅगी खूपच आवडली. त्यांना विश्वास देखील होत नव्हता की गव्हाच्या पिठाची देखील मॅगी होऊ शकते. तर तुम्ही एकदा ही मॅगी नक्कीच बनवून बघा. पहिल्यांदा थोड्याशा पिठाची बनवून बघा, त्याच्यानंतर आवडली तर अजून जास्त पीठ मळा आणि त्याची बनवून बघा. तर आपल्याला एक साथ दोन फायदे आहेत, ते म्हणजे हेल्दीही खायला मिळतं आणि चटपटीतही खायला मिळतं. आणि जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलवरती जर पहिल्यांदा व्हिजिट केला असाल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हाच भेटूया अशा मस्त मस्त रेसिपींमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि बाय बाय.